पतंजलीचे सीईओ आचार्य बाळकृष्ण आणि रामदेव बाबा यांनी फसव्या जाहिराती करून लोकांची दिशाभूल केल्याप्रकरणी सुप्रीम कोर्टात बिनशर्त माफी मागितली आहे. पतंजलीच्या या फसव्या जाहिराती पुन्हा दाखवणार नाही असा शब्दही या माफीनाम्यात त्यांनी दिलाय. दोन वर्ष संपूर्ण देशाला मूर्खात काढलं जात असताना तुम्ही मात्र डोळे मिटले आणि या औषध कायद्यात अशा जाहिरातीवर बंदी असूनही काहीच कारवाई केली नाही. आयुष मंत्रालयाला हा जाब विचारताना सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यांनी रामदेव बाबा आणि त्यांच्या पतंजली कंपनीच्या उत्पन्नाबाबत हे जाब विचारला आहे. न्यायालयीन बातम्या देणाऱ्या लाईव्ह लॉ या संकेतस्थळाने दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाने पतंजली आयुर्वेद आणि त्यांचे संचालक आचार्य बाळकृष्ण यांना कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी नोटीस बजावली होती. त्यानंतर त्यांनी ही बिनशर्त माफी मागितली आहे. मग हे संपूर्ण प्रकरण काय आहे, यामागे नेमका कुठला कायदा आहे, सर्व काही जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टानं पतंजली आयुर्वेद कंपनी आरोग्याशी संबंधित कोणत्याही उत्पादनाच्या जाहिरातीवर बंदी घातली आहे. यासोबतच सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाला आजवर कसलीच कारवाई का केली नाही असा प्रश्नही विचारला. न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती ए अमानुल्लाह यांच्या खंडपीठाने पतंजलीच्या इलेक्ट्रॉनिक किंवा मुद्रित माध्यमावरील जाहिरातीवर बंदी घातली आहे. या आदेशानंतर पतंजली आयुर्वेदाचे वकील विपिन संघी यांनी कंपनी यानंतर एकही जाहिरात प्रकाशित करणार नाही, तसेच माध्यमांमध्येही याची चर्चा करणार नाही असं लेखी आश्वासन सुप्रीम कोर्टाला दिले. ही कारवाई करताना सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे चोपन्नच्या ड्रग्ज अँड मॅजिक रेमेडी ॲक्टचा दाखला देत ही कारवाई केली आहे. औषध आणि चमत्कारिक उपचार आक्षेपार्ह जाहिराती कायदा असं याचं मराठीत नाव आहे. एकोणीसशे चोपन्नचा हा कायदा आहे. भारतात औषधांच्या जाहिरातीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा बनवण्यात आला. जादुई उपचार करण्याचा दावा करणारी उत्पादनं आणि औषधांच्या जाहिरातीवर या कायद्यानुसार बंदी घालण्यात आली आहे. जर एखाद्या संस्थेने हा नियम मोडला तर तो कायदा या कायद्यानुसार गुन्हा मानला जातो. अशा प्रकरणामध्ये कोणत्याही वॉरंटीशिवाय आरोपीला अटक केली कोणत्याही वॉरंटशिवाय आरोपीला अटक केली जाऊ शकते. या कायद्यामध्ये उपचारासाठी दिले जाणारे ताईत, गंडे, दोरे यासह कोणत्याही भ्रामक दावा करणाऱ्या औषधांच्या जाहिरातीचा समावेश आहे. या कायद्याच्या कलम तीन नुसार पुढील उत्पादनावर उत्पादनाच्या जाहिरातीवर बंदी घालण्यात आली आहे. त्यामध्ये गर्भपाताला प्रोत्साहन देणारी किंवा महिलांमध्ये गर्भधारणा रोखण्याचा दावा करणारी औषधं, लैंगिक क्षमता विकसित करण्याचा दावा करणारी औषधं, महिलांच्या मासिक पाळीच्या समस्यांचे निराकरण करण्याचा दावा करणारी औषधं, या कायद्यात उल्लेख केलेल्या पन्नास आजारांच्या यादीमधल्या कोणत्याही आजारावर उपचार करण्याचा दावा करणारी औषधं याविषयीचा तो कायदा आहे. कोणत्याही औषधाबाबत चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करणाऱ्या जाहिरातीमध्ये सहभागी होण्यास कलम चारनुसार बंदी घालण्यात आली आहे. याच कायद्यातलं कलम पाच नुसार अशी जाहिरात प्रसार करण्यावरही बंदी घालण्यात आली. आता याला कायद्यात काय आहे हे आपण बघितलं. आपण जर एखाद्या व्यक्तीने या कायद्याचं उल्लंघन केलं आणि चुकीची जाहिरात बनवली तर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे का? तर हो, याची शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. ड्रग्स अँड मॅजिक रेमेडी ॲक्टच्या कलम सातमध्ये या प्रकरणातील शिक्षेचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार पहिल्यांदाच आरोप सिद्ध झाला असल्यास सहा महिन्यांचा तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही होऊ शकतं. जर यानंतरही त्या व्यक्तीने पुन्हा हाच गुन्हा केला तर त्यात तो दोषी आढळला तर वर्षापर्यंतचा तुरुंगवास, दंड किंवा दोन्हींची शिक्षा होऊ शकते. याच कायद्याअंतर्गत आता पतंजलीवर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे पतंजलीने रामदेव बाबांनी ही माफी, बिनशर्त माफी सुप्रीम कोर्टासमोर मागितली आहे आणि यानंतर पुन्हा फसव्या जाहिराती करून देशातील लोकांची, नागरिकांची भूल करणार नाही असं पतंजलीने म्हटलं. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुम्हीही पतंजलीची उत्पादनं वापरता का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.